नमस्कार मित्रमैत्रिणींनो, वयाच्या चाळीशीनंतर शरीर व मन निरोगी ठेवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही उपयुक्त आणि सोप्या टिप्स दिल्या आहेत, त्या तुम्हाला नक्कीच मदत करतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे हिरव्या पालेभाज्या, फळे, डाळी, कडधान्ये आहारात ठेवा. दुसरी म्हणजे वयाच्या चाळीशीनंतर चपाती खाण्याऐवजी ज्वारी, बाजरीच्या भाकरी खा, त्यामुळे हाडे, गुडघे मजबूत राहतात. तिसरी म्हणजे चहा, कॉफी कमी करून कधीतरी हर्बल टी देखील घ्या. चार म्हणजे मिठाचे प्रमाण जरा कमी करा. पाचवी म्हणजे रात्री साडेसात साडेआठच्या आत जेवण पूर्ण करा. सहावी म्हणजे झोपण्याआधी गरम पाणी किंवा दूध घ्या. सातवी म्हणजे सांधेदुखीसाठी आठवड्यातून दोन वेळा तीळ तेलाने मालिश करा. आठवी म्हणजे घरकामालाही व्यायाम समजा. नववी म्हणजे दररोज ताक, दही घ्या, पचनासाठी चांगलं. दहावी म्हणजे परत परत गरम केलेलं तेल वापरू नका. अकरावी म्हणजे पॅकेटमधील पदार्थ आता कमी करा. बारावी म्हणजे साखर, मैदा, जंक फूड कमी करा. तेरावी म्हणजे पुरेसे प्रोटीन आणि कॅल्शियम घ्या. डाळी, दूध, ताक, तीळ हे पदार्थ घेऊ शकतात. चौदावी म्हणजे दररोज किमान तीस मिनिटे चालणे, योग, प्राणायाम, स्ट्रेचिंग करा. पंधरावी म्हणजे मानसिक आरोग्य जपा, ध्यान, नामस्मरण, प्राणायाम करा. सोळावी म्हणजे ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. सतरावी म्हणजे सकारात्मक लोकांमध्ये वेळ घालवा. अठरावी म्हणजे झोपेची काळजी घ्या, दररोज सात आठ तास शांत झोप घ्या. एकोणीस म्हणजे झोपण्याआधी मोबाईलचा वापर टाळा. वीस म्हणजे रात्री हलका आहार घ्या. एकवीस म्हणजे भरपूर पाणी प्या, दिवसाला किमान आठ दहा ग्लास पाणी घ्या. बावीस म्हणजे सकाळी कोमट पाणी पिण्याची सवय ठेवा. तेवीस म्हणजे नियमित आरोग्य तपासणी, बी पी, साखर, कोलेस्ट्रॉल तपासणी करा. चोवीस म्हणजे डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घ्या. पंचवीस म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा, तुमचे छंद जोपासा. सव्वीस म्हणजे भूतकाळाच्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवू नका. सत्तावीस म्हणजे सगळे परफेक्ट असायलाच हवं हा हट्ट सोडा आता. अठ्ठावीस म्हणजे आंघोळीपूर्वी पाच मिनिटं तेलाने मालिश करा. एकोणतीस म्हणजे वय वाढतंय याचा राग नको, शहाणपण वाढतंय हे पहा. तीस म्हणजे आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नाही, तर समाधानी आहे. एकतीस म्हणजे रोज दहा मिनिटे स्वतःसाठी शांत बसा. आवडीचं गाणं ऐका, झाडांची काळजी घेणे असेल किंवा स्वतःशी बोलणे असो, यांनी सुद्धा स्वतःला आनंद मिळतो. बत्तीस म्हणजे हसणं कधीही विसरू नका. वयाच्या चाळीशीनंतर हसणं म्हणजे औषध फ्री, पण सर्वात प्रभावी. तेहतीस म्हणजे झोपण्याआधी दिवसभराचं ओझं मनातून काढून टाका. चौतीस म्हणजे पचनासाठी जेवणानंतर पाच दहा मिनिटे चालण्याची सवय ठेवा.
पस्तीस म्हणजे रात्री झोपण्याआधी कृतज्ञतेची एक गोष्ट लिहा किंवा आठवा. चाळीशीनंतर या काही गोष्टीची जर तुम्ही काळजी घेतली, नियमित पाळल्या तर चाळीशीनंतरही तुमचं आयुष्य आनंदाने जायला वेळ लागणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स तुम्हाला आवडल्या का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.